मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्य सरकार सुरू करली एक कल्याणकारी योजना सेती, जी 16 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र सरकार सुरू करली. इना योजनामरन 65 वर्षान उपरला ज्या डायला माण्या सेता तीनू डायला माणहा सरकार 3000 रुपयान आर्थिक मदत आपणे सेतो. इनु योजनामरो काल्ल्या काल्ल्या वस्तून लाभ ली सकतला. इनामा ज्या अपंग सेता ओला डायला माणहो ज्या दैनंदिन जीवनामा मदत करणारे ज्या वस्तू सेता तिनुमा चष्मा इगिये, श्रवण यंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode chair, गुडघ्यान brace, lumbar belt, cycle collar इनासारखी जी साधने सेता, ज्या उपकरणे सेता, इनु उपकरणे खरेदी करण्याकरता डायला माणहो दर महिने 3000 रुपये मोफत आपणे से. इना योजनान उद्देश काय से? डायला माणहोन जो जीवन सेतो चो जीवनन दर्जो सुधारण्याकरता, तिनु स्वावलंबी बनवण्याकरता, तिंद्र जो दैनंदिन जीवन सेतो चो जीवन हाजोजी होत ओहलो वातावरण निर्माण करणो इना योजनान उद्देश से. इना योजना लाभ लेण्याकरता काय काय निकष रही होत? इना योजना लाभ लेण्याकरता जो लाभार्थी सेतो चो डायलो माणू BPL कुटुंबा मायलो रोयणू जुवे. तिना पर जो संबंधित प्राधिकरण सेतो च्या आपलो सेतो जो वैध BPL card तिना पर रोयणू जुवे. ज्येष्ठ नागरिक BPL श्रेणीमा काल्ला बी वयाशी संबंधित ओहे तिना अपंगत्व किंवा अशक्तपणाने ग्रस्त रोयणू आवश्यक सेतो. इना योजना लाभ लेण्याकरता फॉर्म कहारी भरणो? इना योजना लाभ लेण्याकरता ऑफलाईन अर्जान जो नमुनो से तिना भरीन तिनामा व्यवस्थित आपणो नाव, पत्तो आणि इतर जी आवश्यक माहिती सेती ची माहिती भरीन अर्जा हाते ज्या आवश्यक कागले सेता तिनु कागलोने झेरॉक्स प्रती हाते जोवणो से आणि भरलेलो फॉर्म आणि चे कागदपत्र आपणा आहनु काल्लू बी जे समाज कल्याण कार्यालय सेतो तिना कार्यालयमा आपो जाईन फॉर्म भरणो से. इना योजना लाभ लेण्याकरता काल्ला काल्ला कागदपत्र लागो? वयोश्री योजना लाभ लेण्याकरता काल्ला काल्ला कागदपत्र लागो तर तिनामा आधार कार्ड, बँकान खाते पुस्तकन एक झेरॉक्स प्रत, पासपोर्ट आकारन दुई फोटो, रेशन कार्ड, स्वयं घोषणापत्रक, वैद्यकीय प्रमाणपत्र आणि अपंग सेता होलो प्रमाणपत्र आणि तिना हाते वयान पुरावो बी आपको जोवणो से.